नमस्कार मित्रांनो, एक ग्रामीण भागातून आलेला मुलगा म्हणून मला हे सांगायला अत्यंत आनंद वाटतो की आपल्याला पण जसे मोठमोठ्या शहरांमधले चांगले कॉलेज असतात, एलिट स्कूल्स किंवा कॉलेजेस, IIM असेल, IIT असेल वगैरे, त्यांना ज्या प्रकारच्या 15, 20, 25, 50, 100, 1 करोड अशा अशा जॉब नोकऱ्या मिळत असतात, तशा प्रकारच्या नोकऱ्या आपल्याला पण मिळू शकतात. मग आपण टियर 2 किंवा टियर 3 सिटीमधून आलेलो असलो तरी पण किंवा आपलं कॉलेज एवढं नावाजलेलं नसलं तरी सुद्धा, पण त्यासाठी विशेष मेहनत घ्यायची गरज असते. विशेष मेहनत घ्यायची गरज असते, कारण या मुलांना, जी मुलं ऑलरेडी चांगल्या कॉलेजमध्ये आहेत, त्याचा मेरिटनुसार असेल किंवा पेमेंट सीटनुसार असेल, त्यांनी काहीतरी सिद्ध केलेलं असतं ऑलरेडी किंवा त्यांना त्यांच्या मागे काहीतरी मसल पॉवर असते, म्हणून त्यांना चांगल्या ठिकाणी ऍडमिशन मिळालेलं असतं आणि म्हणून त्या चांगल्या ठिकाणी जे कॅम्पस इंटरव्ह्यू होतात त्याचा त्यांना डायरेक्ट फायदा होतो. परंतु जी कॉलेजेस नावाजलेले नाही आहेत किंवा जी दूर दूर ज्या छोटी शहर आहेत महाराष्ट्रामध्ये तिकडे असलेले कॉलेज असतील, त्यांना मात्र अशा प्रकारचे कॅम्पस इंटरव्ह्यूज बऱ्यापैकी मिळत नाहीत. चांगल्या कंपन्या ज्या आहेत, ज्या जास्त पगार देतात, ज्यांचं बजेट जास्त असतं, ज्यांच्याकडे चांगले बजेट असतात, अशा कंपन्या बऱ्यापैकी मोठ्या शहरातले नावाजलेले कॉलेजला जास्त प्राधान्य देतात आणि त्यानंतर मग हळूहळू त्यांचं जे रीच आहे ती दूर ठिकाणी असलेल्या कॉलेजेसकडे कमी कमी होत जाते. अशा प्रकारचं एक ऑब्झर्वेशन आपण अलीकडे पाहिलेलं आहे. याच्यावर उपाय काय मग? बेसिकली टियर 2 किंवा टियर 3 सिटीमधल्या मुलांना किंवा टियर 2 टियर 3 सिटीमधल्या कॉलेजमधल्या मुलांना अशा प्रकारच्या नोकरी मिळू शकत नाही का? तर 100% मिळू शकते. याचं मी स्वतः एक उदाहरण आहे. मी जरी COEP pass out असलो तरी सुद्धा, कारण तिथपर्यंत पोहोचण्यासाठी पण मला भरपूर कष्ट घ्यावे लागले होते. सांगायचा मुद्दा असा आहे की आपल्याला पण आपलं कॉलेज किंवा आपलं राहण्याचं ठिकाण किंवा आपल्या कॉलेजचे ठिकाण किंवा विशेषतः कॉलेज याच्या एका लिमिटपर्यंत सकारात्मक नकारात्मक परिणाम होऊ शकतो. परंतु अल्टिमेटली तुम्ही जरी चांगल्या कॉलेजमधून पासआउट झाला तरी तुम्हाला प्रत्यक्षात काम केल्याशिवाय पुढची प्रगती होतच नाही. कदाचित तुम्हाला त्या चांगल्या कॉलेजमध्ये शिकल्यामुळे फूट इन the door पहिली संधी मिळू शकेल, पण तिथे गेल्यानंतर जर आपण पोकळ असू, आपल्याला काम करण्याची आपली वृत्ती नसेल किंवा आपण काम करू शकत नसू, तर मात्र आपली 100% फजिती होते. त्यापेक्षा टियर 2 जे नावाजलेले कॉलेजेस नाही किंवा छोट्या शहरातले किंवा ग्रामीण भागातले जे कॉलेज आहेत त्यांना पण चांगली संधी कशी मिळेल याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर ही चर्चा अतिशय महत्वाची ठरणार आहे, कारण जॉब मिळवणं ही गोष्ट जरी महत्वाची असली आणि प्रत्यक्षात ती सगळ्यात जास्त महत्वाची आहे, पण तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, विशेष काळजी काय घ्यावी लागेल, एक्स्ट्रा हेल्प, एक्स्ट्रा मदत काय घ्यावी लागेल किंवा अधिक काम काय करावं लागेल, हे जाणून घेणं अतिशय महत्वाचं असतं आणि ते आपण थोडक्यात आपण पाहणार आहोत. आता हा व्हिडिओ जो आहे तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवर पाहताय, या चॅनलचा उद्देशच हा आहे की आम्ही ज्या काही चुका केलेल्या आहेत आणि आम्ही भरपूर केलेल्या आहेत, त्या फक्त जास्तीत जास्त मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचाव्या हा हेतू आहे. त्याच्यानंतर मग बेसिकली नंतरचे प्रश्न जे आहेत ते आपल्याला चर्चा करता येतात. जॉब कसा मिळवायचा हे पहिली गोष्ट, आणि पुढच्या 30-40 वर्षाच्या करिअरमध्ये तग तग धरून कसं राहायचं आणि स्वतःची सर्वांगीण प्रगती कशी करून घ्यायची याच्याशी या मूलभूत समस्येवर आपण हा व्हिडिओ चॅनल सुरू केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला माहिती असेल, मी स्वतः पण 14 पुस्तकं लिहिलेली आहेत आतापर्यंत पब्लिश झालेली. त्यातली 13 मराठीमध्ये, 13 इंग्लिशमध्ये आहेत आणि एक मराठीमध्ये आहे. आणि या सगळ्यांचा जो बेसिक फाउंडेशन आहे, जे नॉन फिक्शन सेल्फ हेल्प या कॅटेगरीमध्ये, जॉनरीमध्ये पुस्तक आहेत, म्हणजे करिअरच्या संदर्भात सगळी पुस्तकं आहेत. सांगायचा हेतू असा की जे काही आपल्याला शिकायला मिळतं, जे काही आपण निरीक्षण करतो, ते जास्तीत जास्त मुलांपर्यंत, विशेषतः ग्रामीण भागातल्या मुलांपर्यंत पोहोचलं पाहिजे. कारण मी स्वतः ग्रामीण भागातून येतो. माझं गाव, ओरिजिनल गाव जे आहे साताऱ्यापासून 36 किलोमीटर आहे. माझं शिक्षण साताऱ्यापासून 45 किलोमीटर असलेल्या एका खेडेगावामध्ये झालं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमधून मी आलेलो आहे, स्पेशली विशेषतः इंग्लिशबद्दल. Now I can speak English confidently with the grace of God and after much practice, but आपल्याला इंग्लिश आलंच पाहिजे. आपल्या आजूबाजूच्या राहण्यासहण्याचा किंवा वातावरणाचा आपला परिणाम न होता आपल्याला इंग्लिश बोलता आलं पाहिजे, कारण ती काळाची गरज आहे. तुम्हाला कितीही चांगलं काम करता येत असेल, पण ते जर तुम्ही यशस्वीपणे आणि प्रभावीरित्या समोरच्या समोर मांडू शकत नसाल तर मग आपली प्रगती खुंटते. तर असे हे सगळ्या भरपूर गोष्टी आहेत त्या आपण आज पाहणार आहोत. विशेषतः अगदी स्पष्ट भाषेत बोलायचं झालं तर ग्रामीण भागातून आलेल्या मुलाला, ग्रामीण भागात असलेल्या कॉलेजमधून आलेल्या मुलाला 15 लाख 20 लाखाचं पॅकेज कसं मिळेल, त्यासाठी तयारी कशी करायची, हा एक मूलभूत प्रश्न आहे. त्याबद्दल आपण चर्चा करतोय. सगळ्यात पहिली गोष्ट, महत्वाची गोष्ट याच्यामध्ये फिल्डिंग लावायची जर म्हणतो आपण आपल्या साध्या मराठीमध्ये, कोणत्याही गोष्टीसाठी फिल्डिंग लावता आली पाहिजे. आता फिल्डिंग मला जर IT फील्डमध्ये जॉब करायचं असेल किंवा फार्मामध्ये किंवा मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जॉब मिळवायचा असेल तर माझी बेसिक अंडरस्टँडिंग अशी पाहिजे, पदरी पडलं पवित्र झालं हा जो प्रकार आहे जॉबबद्दल बोलतोय मी. कोणताही जॉब जो पहिला मिळेल तो घ्यायचा आणि त्याच्यामध्ये 30 व 40 वर्ष काढायची, हे दिवस गेले आता. त्यामुळे पदरी जो जॉब पडेल तो पवित्र मानून पुढे आयुष्यभर त्याच्यावर वाटचाल करता येणार नाही. त्यामुळे आपल्याला जॉब शोधावे लागतील आणि ते सिलेक्ट करावे लागतील, आपल्याला चॉईस करावं लागेल. हे अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे ह्या ॲटिट्यूड जो आहे तो बेसिकली आपल्याला पहिल्यांदा हाय पेईंग स्किल्स कोणते आहेत आणि त्या कोणत्या इंडस्ट्रीमध्ये हे आपल्याला जाणून घेता आलं पाहिजे. कारण सिव्हिल इंजिनियर IT मध्ये, मेकॅनिकल इंजिनियर IT मध्ये, इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनियर IT मध्ये, CS मधला इंजिनियर IT मध्ये, IT मधला इंजिनियर IT मध्ये, हे किती दिवस चालेल? त्यामुळे माझ्या वैयक्तिक मतानुसार हाय पेईंग स्किल्स, सध्या मार्केटमध्ये स्किल्स कोणते सगळ्यात जास्त डिमांडमध्ये आहेत आणि सगळ्यात जास्त स्किल्सला सगळ्यात जास्त पैसा कोणत्या स्किल्सला दिला जातोय आणि ते स्किल्स कोणत्या इंडस्ट्रीमध्ये वापरले जातात हे जर माहिती असेल तर त्यानुसार आपण काम करू शकतो. हे जर करता नाही आलं तर हाय पेईंग इंडस्ट्री कोणती आहे आणि त्यानंतर बेसिकली स्किल्स पहिले की इंडस्ट्री पहिली, हा विचार अतिशय महत्वाचा आहे. स्किल्स पहिले की इंडस्ट्री पहिली याच्यावर आपल्याला काय ॲक्वायर आधी करायचं ते लक्षात घेता येईल. इंडस्ट्रीजवर समजा तुम्ही जर स्पोर्ट्स इंडस्ट्री सिलेक्ट केली, मी उदाहरण देतोय, स्पोर्ट्स इंडस्ट्रीमध्ये पुढच्या 5-10 वर्षामध्ये भारतामध्ये अवाढव्य काम होणार आहे. मग त्या स्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? तुम्हाला बायोमेकॅनिकल माहीत पाहिजे, तुम्हाला न्यूट्रिशन माहीत पाहिजे, तुम्हाला ॲक्च्युअली स्पोर्ट्समध्ये सायकोलॉजी माहीत पाहिजे. अशा प्रकारचे जॉब्स आहेत, त्याच्यावर तुम्ही फोकस करू शकता. उदाहरण देतो मी फक्त. त्यानंतर येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये manufacturing, services industry, pharmaceutical, entertainment आणि स्पोर्ट्स यांना खूप मोठ्या प्रमाणावर डिमांड असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता ही इंडस्ट्री आणि डिमांड असल्यामुळे ऑब्व्हियसली पेमेंट पण तिकडे जास्त असणार आहे. या जर इंडस्ट्री आपण फोकस करताना तर त्या इंडस्ट्रीमध्ये कोणते स्किल सेट्स आपल्याकडे ऑलरेडी आहेत किंवा आपल्याला अक्वायर करावं लागतील, जेणेकरून आपल्याला पगार जास्त मिळेल, पैसा जास्त मिळेल, अशी फिल्डिंग आपल्याला लावता आली पाहिजे. त्यामुळे हाय पेईंग स्किल्स आणि हाय पेईंग इंडस्ट्री याच्याबद्दलचं नॉलेज आपल्याला मिळवता आलं पाहिजे. आता हे कसं मिळेल? हे कसं मिळेल? आमच्यासारखी माणसं जी बडबड करतात त्यांच्याकडून मिळेल किंवा तुमचं स्वतःचं वाचन असेल, तुमचा स्वतःचा अभ्यास असेल, तुम्ही स्वतः इंडस्ट्री मॅगझिन वाचत असाल, सगळं ऑनलाईन झालंय. बेसिकली गुगलवर सगळे नॉलेजेबल, सगळ्यांना इन्फॉर्मेशन सगळे मिळू शकते. सध्याचं मार्केट हे इन्फॉर्मेशनचं नाहीये. आपण इन्फॉर्मेशन एज म्हणतो. इन्फॉर्मेशन एज 15 वर्षापूर्वी संपलंय. आता नॉलेज एज आहे. त्या इन्फॉर्मेशनवर अनालिसिस करून, प्रोसेस करून तुम्ही करता काय याचं एज आहे. हे अतिशय मूलभूत मूलभूत असा बदल घडलेला आहे. सुरुवातीला सगळं पाठांतर करून तुम्हाला किती माहिती आहे याच्यावर पगार मिळायचा. आता तुम्हाला किती माहिती याची गरजच नाही, कारण हे गुगल वापरून कोणीही किती माहिती काढू शकतो. त्यामुळे त्या माहितीच तुम्ही करता काय, अनालिसिस, प्रोसेस, डिसिजन मेकिंग याच्यावर, अनालिटिकल स्किल्स, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग याच्यावर तुम्हाला पगार मिळणार आहे. त्यामुळे high skill industry, high skill jobs आणि high paying skills हे अतिशय महत्वाचं आहे, ते आपल्याला कळलं पाहिजे. त्यानंतर याचा रिसर्च करता आला पाहिजे. कोणत्या इंडस्ट्री, फॉर एक्झाम्पल मी जर तुम्हाला असं म्हणालो की सॅपचा कोर्स जर तुम्ही केला 6 महिन्याचा किंवा 8 महिन्याचा तर तुम्हाला 100% जॉब मिळू शकेल, तर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवाल का? मग त्याच्यात तुम्ही काय कराल? हा माणूस म्हणतोय काहीतरी सॅप वगैरे असतात, त्याच्यामध्ये तुम्ही जर कोर्स केला 6 महिन्याचा किंवा 8 महिन्याचा, त्याची फी पण 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाख असते, तर तुम्हाला 100% जॉब मिळेल. मग हे तुम्हाला सॅप जे या संस्था सॅपचं नॉलेज देतात, ट्रेनिंग देतात, त्यांना जाऊन विचारावं लागेल की हे असं असं आहे का. त्यानंतर तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये बघायला लागेल की सॅप रिलेटेड जॉब्स गुगलवर सर्च करा, तुम्हाला मल्टिपल जॉब अपॉर्च्युनिटी दिसतात का. तुमचे मित्रमंडळी, सिनियर, ज्युनियर, कॉलेजवाले, प्रोफेसर्स, लेक्चरर सर्वांशी बोला. सर्वांना बेसिकली आपण जोपर्यंत ओरडून सांगत नाही की मला कोणत्यातरी गोष्टीची गरज आहे, तोपर्यंत समोरच्या व्यक्तीला कळतच नाही की याला कोणत्याची गरज आहे. एक चांगलं उदाहरण देतो. माझा 2005 मध्ये माझे एक बॉस होते जिग्नेश नावाचे. ते सुरुवातीला नेहमी असं म्हणाले, त्यावेळी ज्युनियर होतो, बेसिकली ज्युनियर सेल्स शिकत होतो असं म्हणता येईल. त्यावेळी काही जर इश्यू आला तर बॉसपर्यंत जाणं अतिशय महत्वाचं असतं, न कमीपणा घेता. तर ते असे म्हणायचे की जब तक बच्चा रोएगा नहीं तब तक माँ को मालूम कैसे होगा की उसे दूध की जरूरत है या उसे खाने की जरूरत है. त्यामुळे आपण जोपर्यंत सांगत नाही, विचारत नाही आजूबाजूला, मित्रांना, गुगलवर, जोपर्यंत आपल्या लोकांना कळत नाही की मला काय गरज आहे, तोपर्यंत लोक मदत काय करतील, काहीच नाही करणार. त्यामुळे ही जी गोष्ट आहे ही अतिशय महत्वाची आहे.
त्यामुळे रिसर्च आहे ना इन डिमांड स्किल्सचा, तो आपल्याला करता आला पाहिजे. आणि आता एवढं सोपं झालंय की तुम्हाला गुगलवर टाईप केलं की सगळी माहिती सेकंदामध्ये, मिली सेकंड्समध्ये कळते. त्यामुळे ही माहिती तुम्ही 2-4 एकाच सोर्सवर अवलंबून न राहता 2-4, 5-6 सोर्स व्हेरीफाय करा, त्यानंतर पुढची ॲक्शन घ्या, असं करता येईल. त्यानंतर त्या इंडस्ट्रीमध्ये मी जर म्हणालो की सॅप चांगलं असतं, तर सॅपमध्ये कोण काम करतंय का आपल्या आजूबाजूचा सिनियर, ज्युनियर, शेजारी पाजारी कोण ओळखीतला पाहुणा, तर तुम्ही त्याशी डायरेक्ट बोलू शकता. फोन उचलून बोलता आलं पाहिजे घडाघडा, हे अतिशय महत्वाचं आहे. मला वाटतं ग्रामीण भागामधल्या मुलांचा जो सगळ्यात मोठा इश्यू असतो तो म्हणजे आत्मविश्वासाची कमी असते. आपण बोललो तर समोरच्याला काय वाटेल, आपल्याला व्यवस्थित बोलता येईल का, अशा प्रकारचा न्यूनगंड असतो. त्या आपण गंड नसतो हे लक्षात घ्या. कारण माझा वैयक्तिक मला वैयक्तिक अनुभव असा आहे की इंग्लिशमधली 20-25 वाक्य मुंबईमध्ये बोलणारे लोक खूप पुढे जातात आणि त्यांना तेवढीच 20-25 वाक्य येतात, फक्त ते एकदम पल्लेदार फेकतात डायलॉग्स, त्यामुळे लोकांना वाटतं की वाव अमेझिंग. पण तुम्ही त्यांच्याशी जर डीप चर्चा करायला सुरुवात केली, खोलामध्ये जाऊन एखाद्या विषयावर चर्चा करायला गेली तर ते उथळ असतात, त्यांना माहितीच नसतं. आणि याच्या विरोधात आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती असतात, पण आपण ते प्रेझेंट मांडतच नाही, कारण आपल्याला भीती असते की माझा उच्चार बरोबर असेल का, मला ते वाक्प्रचार येईल का, मग मला ते ग्रामर येईल का, वगैरे वगैरे. अजिबात घाबरायचं नाही, जस्ट गो अहेड. जोपर्यंत तुम्ही चुका करत नाही तोपर्यंत सुधारण्याची वाव आपल्याला कळत नाही. त्यानंतर ऑब्व्हियसली आपण ते सुधारणार आहोतच. त्यामुळे रिसर्च करणं अतिशय महत्वाचं, त्यासाठी मदत मागा, मदत द्या, मदत करा सर्व प्रकारची. त्यानंतर हे जे जॉब ट्रेंड्स आहेत, आता हा जो व्हिडिओ चॅनल आहे फॉर एक्झाम्पल, तुम्ही सबस्क्राईब अवश्य करा, कारण तुम्हाला जरी एखाद्या इंडस्ट्रीमधला जॉबमध्ये इंटरेस्ट नसेल तरी पण आजूबाजूला काय चाललं हे कळतं, हे अतिशय महत्वाचं आहे. जॉब ट्रेंड्स आणि कंपनी हायरिंग पॅटर्न्स जे आहेत ते बदलतात सातत्याने इंडस्ट्रीनुसार, डिमांडनुसार, ते आपल्याला कळले पाहिजे. डोनाल्ड ट्रम्प साहेब जे अमेरिकेत किंवा युरोपमध्ये जो गोंधळ घालतात आता टेरिफ्स वगैरे, त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट आपल्याला काय येईल याचा आपल्याला अंदाज आला तर आपण असे जे एरिया आहेत ते टाळू शकतो तात्पुरते. अशा प्रकारची माहिती आपल्यापर्यंत येणं अतिशय गरजेचं आहे. World Economic Forum for example, World Economic Forum जर तुम्ही फॉलो केला त्यांची वेबसाईट, तर तुम्हाला 100% कळतं की पुढच्या 5-10 वर्षामध्ये कोणत्या दिशेने आपलं जग चाललंय, तंत्रज्ञान विषयक किंवा आर्थिक किंवा राजकीय किंवा सामाजिक सगळ्याच बाबतीमध्ये. त्यामुळे अशा गोष्टींमध्ये आपण स्वतःहून पुढाकार करून घेतल्याशिवाय आपल्याला घरी येऊन कोणीही देणार नाही. असेल हॅरी तर देईल नोकरीवर, देईल अकाउंटवरी, असा प्रकार होत नाही बँक अकाउंटवर. त्यामुळे आपल्याला स्वतःहूनच पुढे जाऊन आपलं पाऊल पुढे टाकून काहीतरी करावं लागेल. तोपर्यंत आपला मदत दुसरा कोणी करणार नाही जोपर्यंत आपण स्वतः करत नाही असं तोपर्यंत. त्यानंतर हे जे फॉर एक्झाम्पल हे जे युट्यूब चॅनल आहे, मी जे म्हणत होतो, तुम्हाला एखाद्या फील्डमध्ये जरी इंटरेस्ट नसेल तरी पण 5-10 मिनिट घालवायला अजिबात हरकत नाही, कारण त्यानुसार तुम्हाला कळतं की बाजूला काय चालू आहे, रिक्रुटर्स कोण आहेत, कोणत्या ठिकाणी जास्तीत जास्त कोणती कंपनी, कोणती इंडस्ट्री जास्तीत जास्त रिक्रुटमेंट करते सध्या मार्केटमध्ये. त्यानंतर टिपिकल एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, सिलेक्शन प्रोसेस काय आहे, त्याच्यामध्ये जीडी आहे का, PI आहे का, पर्सनल इंटरव्ह्यू आहे का, ऑनलाईन असेसमेंट टेस्ट आहे का, फिजिकल एक्झामिनेशन आहे का, कॅम्पस इंटरव्ह्यू, बाकीचे जे पण तुमचे बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे का. तुम्हाला एक उदाहरण देतो.
जॉब ट्रेंड्स किंवा एलिजिबिलिटी क्रायटेरिया कसे बदलतात. आतापर्यंत अकॅडमिक क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स आणि नॉलेज आणि तुमचं प्रेझेंटेशन आणि इंटरव्ह्यू स्किल्स याच्यावरच बऱ्यापैकी जॉब मिळायचे. मी आता मागच्या 2 महिन्यामध्ये तुमचा सिबिल स्कोअर सुद्धा एलिजिबिलिटी क्रायटेरिया होऊ शकतं, मी एका बँकेच्या अपॉर्च्युनिटीमध्ये पाहिलं. हे अतिशय महत्वाचं आहे. त्यानंतर दुसऱ्या एका कंपनीने असं सांगितलं होतं की तुम्हाला जर या पोस्ट, समजा ही पोस्ट 20 लाख प्रतिवार्षिक पगाराची होती, तर त्यांनी असं स्पष्ट लिहिलं होतं की तुमचा सध्याचा पगार जर 16 लाखपेक्षा कमी असेल तर तुम्ही अप्लाय करू नका. तुमच्या लक्षात येत आहे? मी रिपीट करतो. समजा एखादी ती कंपनी जी होती तिने सांगितलं होतं की तुम्ही ज्या पोस्टला अप्लाय करताय त्या पोस्टचा मी उदाहरण देतोय, त्या पोस्टचा पगार जर 20 लाख रुपये प्रतिवार्षिक असेल आणि तुम्हाला देणार असो आहोत, त्या पोस्टसाठी तुम्ही जेव्हा अप्लाय करता तेव्हा तुमचा आत्ताचा पगार हा 16 लाख प्रतिवार्षिक असला पाहिजे, त्यापेक्षा कमी असेल तर तुम्ही अप्लाय करू नका. अशा प्रकारच्या भन्नाट एलिजिबिलिटी क्रायटेरिया मार्केटमध्ये येतात, त्याची आपल्याला माहिती पाहिजे, कारण कोणत्या ठिकाणी आपली विकेट कशी जाईल हे आपल्याला माहित कळलं पाहिजे, जेणेकरून आपण मग त्याच्यावरची प्रतिबंधात्मक कारवाई करू शकतो. आपल्याला जर माहिती आहे बाउन्सर येणार आहे तर आपण डक करू शकतो किंवा हुक करू शकतो, पण ती जर मानसिक तयारी ऑलरेडी असेल तर आपल्याला अजिबात अचंबा किंवा अजिबात त्याची काळजी करायची गरज राहणार नाही. त्यामुळे हे जे इंडस्ट्री ट्रेंड्स आणि सिलेक्शन प्रोसेस आहे त्याच्यावर आपलं लक्ष असलं पाहिजे. ॲव्हरेज सॅलरी किती दिली जाते इंडस्ट्रीमध्ये, जास्तीत जास्त सॅलरी किती दिली जाते, जास्त जास्त सॅलरी देणाऱ्या कंपन्या कोण आहेत, ॲव्हरेज सॅलरी देणाऱ्या कंपन्या कोण आहेत, अशा कोणत्या कंपन्या आहेत ज्या जॉब ऑफर लिहिल्यानंतर पण रिक्रूट करत नाहीत, ऑनबोर्डिंग करत नाहीत, अशा कोणत्या कंपन्या आहेत ज्या जॉब ऑफर ऑनबोर्डिंग केल्यानंतर पण काही कारणामुळे कंपनीमधून काढून टाकतात. हे सगळं जर आपल्याला माहिती असेल प्रोज अँड कॉन्स, तर आपण त्यानुसार आपली प्रगती, आपले निर्णय घेऊ शकतो. हे अतिशय महत्वाचं आहे. त्याच्यानंतर हे झालं सॉफ्ट. आता याच्यानंतर ऍक्च्युअली जो कोर काम आहे आपलं, 15 लाखाचा जर पगार आपल्याला हवा असेल महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असलेल्या कॉलेजमध्ये असून सुद्धा, तर आपली एलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण मीट कशी करतो अतिशय महत्वाचं आहे. तुम्हाला जर 60% जे क्रीम जॉब्स आहेत, ऑफर्स आहेत, त्यांना 60% ॲव्हरेज लागतात अकॅडमिक. तुमच्या कॉलेजमध्ये 60% असले पाहिजे मिनिमम. आणि ते जर अनफॉर्च्युनेट नसले तर मग काय, कारण तो जो क्रीम जॉब ऑफर्स आहेत ते तुमच्याकडून गेलेत ऑलरेडी, तुम्ही तिकडे एलिजिबलच नाही, मग काय करावं लागेल? मी असं म्हणत नाही की 60% असल्यानंतर ह्या गोष्टी कराव्या लागणार नाहीत, पण 60% नसतील तर ऑब्व्हियसली तुमचा क्रीम जी पोस्टिंग आहे ती गेलीच आहे. मग त्या अशा वेळी स्किल डेव्हलपमेंट, आम्ही जास्तीत जास्त मुलांबद्दल बोलतोय, 60% पेक्षा जास्त एका वर्गामध्ये 5 किंवा 10 मुलं असतात याची मला पूर्ण कल्पना आहे, ते पण त्याच्यापेक्षा कमी पण असू शकतात आणि अपवादात्मक परिस्थितीमध्ये त्याच्यापेक्षा जास्त असतील, परंतु बाकीची जी 50-60 मुलं आहेत त्या क्लासमधली, त्यांनी काय करायचं मग? त्यांनी या सगळ्या गोष्टी अतिशय मनापासून फॉलो केल्या पाहिजेत, कारण हे जोपर्यंत आपण करत नाही, इकडे मार्क्समध्ये जो खड्डा पडला तो आपल्याला इकडे भरून काढावा लागेल, अतिशय महत्वाचं आहे.
आणि हे आपण करू शकतो. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण फक्त 60% नाही म्हणून रडत बसण्यात काही अर्थ नाही. याच्यावर आपण मात करू शकतो. हा ॲटिट्यूड असला तर 100% काम होऊ शकतं. मग काय करायचं काय? Skill development. मग हे आपण जे मागाशी पाहिलं होतं, इन डिमांड स्किल्स कोणते आहेत, इन डिमांड इंडस्ट्रीज कोणत्या आहेत, त्यानुसार आपल्याला काय शिकता येईल का? प्रोग्रामिंग लँग्वेज असेल, डेटा स्ट्रक्चर असेल, अल्गोरिदम असेल, कोडिंग. मग तुम्ही कोडिंग कॉम्पिटिशनमध्ये भाग घेता का? मी IT बद्दल उदाहरण देतो, याचा अर्थ फार्मा, मॅन्युफॅक्चरिंग, मेडिकल वगैरे यांच्यासाठी लागू होत नाही असं अजिबात नाही. मी उदाहरण यासाठी देतो की सेम अनॉलॉजी तुम्ही तुमच्या इंडस्ट्रीमध्ये वापरू शकता. आणि त्यानंतर तुम्ही कोडिंग कॉम्पिटिशन वगैरे जे होतात त्याच्यामध्ये भाग घेता का? त्यानंतर तुम्ही वेब तुमचे प्रोजेक्ट तयार करून ते गिटहब किंवा जे पब्लिक प्लॅटफॉर्म्स आहेत ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे स्किल सेट्स तुम्ही फ्रीमध्ये शोकेस करू शकता, अशा ठिकाणी तुम्ही काही ऍक्टिव्हिटी दाखवताय का? आणि हे सगळं फ्री आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर प्रोग्रामिंगमध्ये असाल, पायथॉन वगैरे वगैरे, आणि तुमचं जर गिटहब अकाउंट तुम्ही ओपन केलं तर तुम्ही जे काही प्रोग्राम घरी बसून कराल प्रॅक्टिस म्हणून किंवा अभ्यास म्हणून, ते पण तुम्ही अप्लाय करू शकता तिकडे. आणि गिटहबवर भरपूर इंडस्ट्री पियर्स पण असतात जे बघतात की अरे निलेशनी या कॅल्क्युलेटर, समजा उदाहरण देतो मी, कॅल्क्युलेटरचा प्रोग्राम अतिशय भन्नाट केलाय, तर तो डायरेक्ट मला अप्रोच करू शकतो. त्यामुळे आपण स्वतः बेसिकली ओरडून सांगितलं, जो पण सांगत नाही की मला हे येतं आणि मला हे करायची इच्छा आहे, तो पण ते जगाला कळणार कसं? जब तक आप रोओगे नहीं तब तक माँ को मतलब कंपनी को मालूम कैसे होगा कि आपको खाने की जरूरत है. Analogy same thing. त्यामुळे अशा हे आपल्याला शिकता येईल का स्किल डेव्हलपमेंट? त्यानंतर आपण काही इंटर सर्टिफिकेशन किंवा प्रोजेक्ट केले तर ते हायलाईट करता येतील का? सर्टिफिकेशन करणं पण सोपं झालंय आजकाल. जे ऑनलाईन एज्युकेशनचे फ्री मधले म्हणतो मी, पेड करायची गरज नाही. गुगल, मायक्रोसॉफ्ट, IBM यांचे खूप चांगले असे courses free of cost Udemy किंवा बाकीचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्यावर उपलब्ध आहेत. अगदी या कंपन्यांच्या स्वतःच्या वेबसाईटवर पण सर्टिफिकेशन अवेलेबल आहेत, ते तुम्ही करू शकता. त्याचा फायदा होतो 100%. त्यानंतर तुमचा रेझ्युमे अतिशय अट्रॅक्टिव्ह असला पाहिजे, ATS friendly असला पाहिजे, म्हणजे ऍप्लिकेशन ट्रॅकिंग सिस्टम जे मेजॉरिटी कंपनी वापरतात. कारण जर एखाद्या ऑपॉर्च्युनिटीसाठी 1 लाख, 1000, 1500, 2000 अप्लिकेशन येणार असतील तर त्यांच्याकडे एवढा HR staff नसतोच की सगळे ते मॅन्युअल स्क्रीन करतील. मग ते ATS वापरतात, म्हणजे ऍप्लिकेशन ट्रॅकिंग सिस्टम सॉफ्टवेअर. तर त्याच्यामध्ये त्यांना जर एखाद्या XYZ रोलसाठी माणूस हवा असेल तर त्यांनी त्या ATS सांगितलेलं असतं की त्या रेझ्युममध्ये जर हे 10-15 कीवर्ड असतील त्या जॉबच्या की रोल असाइनमेंटच्या रिलेटेड, तर तू याला स्क्रीन कर आणि पुढे पाठव, आणि हे जर शब्द नसतील तर याला रिजेक्ट कर. त्यामुळे ATS friendly म्हणजे आपण ज्या जॉबसाठी अप्लाय करतोय त्या जॉबचे जे प्रोफाईल आहे त्याच्यामध्ये कोणते स्किल्स हवे आहेत, ते कीवर्ड्स जे आहेत ते आपल्या रिझ्यूममध्ये आपण हायलाईट केले पाहिजे, जेणेकरून हे काम ATSचं काम सोपं होतं की ठीक आहे, ATS म्हणजे सॉफ्टवेअरला असं वाटतं की निलेशने जो रिझ्यूम पाठवला आहे तो आणि जॉब प्रोफाईलमध्ये जे कीवर्ड्स मला कंपनीने दिलेले आहेत ते मॅच होतात, म्हणजे निलेशचा रिझ्युमे पुढे पाठवा, असं होतं ते. त्यामुळे आपला रिझ्यूम पण तयार व्यवस्थित करता आले पाहिजे.
त्यानंतर पुढचा महत्त्वाचा गोष्ट इंटरव्ह्यू प्रिपरेशन. मी या चॅनलवर मी एक 5 दिवसापूर्वी इंटरव्ह्यूमध्ये प्रश्न असतात, जसे जवळजवळ 110 प्रश्न वेगवेगळ्या क्षेत्रामधले, व्यक्तिमत्वाबद्दलचे, करिअर गोलबद्दलचे, सामान्य प्रश्न, क्रिएटिव्हिटीबद्दलचे, कॉम्पिटन्सीबद्दलचे, अशा प्रकारचे अपलोड केलेले आहेत. ते तुम्ही अवश्य पहा, जेणेकरून कोणताही प्रश्न जर तुम्हाला कोणताही गुगली तुम्हाला जर टाकण्यात आला इंटरव्ह्यूमध्ये तर न बावचळता आपल्याला कसा त्याचं उत्तर देता येईल. आणि सगळ्यात महत्वाचं, समोरची व्यक्ती तो प्रश्न का विचारते आणि तिला अपेक्षित काय आहे हे जर आपल्याला कळलं तर आपली उत्तरं अगदी अचूक असू शकतात. त्यामुळे आपला इंटरव्ह्यू आपण क्रॅक करू शकतो. याची सगळी माहिती तुम्हाला हवी असेल तर ती प्लेलिस्ट अवश्य पहा, जर तुम्हाला फायदा होईल. मी असं म्हणत नाही की त्या प्लेलिस्टमध्ये दिलेले उत्तर माझीच बरोबर आहेत, अजिबात नाही. प्रश्न आपण दिलेले आहेत, मी माझा अनुभव आणि माझं मत दिलेलं आहे, त्याची खरी उत्तर तुम्हाला सिलेक्ट करायची जी तुमच्या बॅकग्राऊंड बरोबर मॅच होतील, तुमचा academic background, educational background, financial background, social background आणि तुमचे अम्बिशन्स आणि लाईफ गोल्स, त्यानुसार तुम्ही ती उत्तर देऊ शकता. आणि हे जर उत्तर तुम्ही तयार ठेवले तर इंटरव्ह्यूच्या वेळी तुम्ही अजिबात चाचपडणार नाही, त्याची मी 100% गॅरंटी देतो. आता याच्यानंतर पुढे कम्युनिकेशन स्किल, इंग्लिश मगाशी बोललो मी, त्यासाठी तुम्ही इंग्लिश न्यूज चॅनल पहा, फ्री आहे. Al Jazeera, CNN, BBC, RT, Russia Today, हे तुम्ही चार बघितले तर तुम्हाला लक्षात येतं की अरे समोरची व्यक्ती काय बोलते. एकच न्यूज तुम्ही चार ठिकाणी बघा, तुम्हाला आपोआप ते कळायला लागतं. हे व्हर्बेटिम म्हणजे आपण ऍक्च्युली ऑन the ground शिकतोय. सचिन तेंडुलकर जसे शिकले तसे, ते काय ग्रामरमध्ये 90 वगैरे पाडलेलं नाही. त्यामुळे हे आपण जर ऐकून ऐकून जे शिकू ते सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह ठरतं. इंग्लिश न्यूज पहा, इंग्लिश मूवीज तुम्हाला आवडत असेल तर पहा, ऍक्शन वगैरे ज्याच्यामध्ये कॉमेंट जास्त आहे, बोलणं जास्त आहे असे पहा. त्यानंतर तुम्हाला जोपर्यंत जॉब मिळत नाही तोपर्यंत स्टार्टअपमध्ये आपल्याला ऑपॉर्च्युनिटी मिळू शकेल का? स्टार्टअपमध्ये आपल्याला एक्सपोजर जास्त मिळतं कारण भरपूर काम करावं लागतं, तशी तुमची तयारी आहे का ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर तोपर्यंत जोपर्यंत जॉब मिळत नाही तोपर्यंत फ्रीलान्सिंगमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे का? फ्रीलान्सिंगचे दोन फायदे महत्त्वाचे असतात, तीन फायदे असतात. ते तुम्ही तुमच्या मनानुसार तुमच्या लोकेशनवरून काम करू शकता, कोणत्याही ठिकाणी जायची गरज नाही. दुसरा फायदा पैसा मिळतो, तिसरा फायदा अनुभव मिळतो. फ्रीलान्सिंग म्हणजे समोरच्या व्यक्तीने दिलेला प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला एका ठराविक किमतीमध्ये करून द्यायचा आहे, ठराविक वेळेमध्ये करून द्यायचा आहे, ठराविक क्वालिटी मेंटेन करून करून द्यायचं आहे. हे जर आपण केलं की आपल्याला आपला जो ॲटिट्यूड होतो आपोआप प्रोफेशनल होतो, कारण आपल्याला कळतं की मी जर हे काम व्यवस्थित केलं तर मला पैसा चांगला मिळतो आणि त्यानंतर तुम्ही त्या प्रोफेशनल माइंडसेटमध्ये जाता. असे फायदे आहेत. म्हणजे जॉब मिळण्याची वाट न पाहता तुम्ही इमिजिएटली पैसा पण कमवू शकता, अनुभव पण तुम्हाला यायला लागतो आणि तुम्हाला घरातून कुठे जायची बाहेर गरज नाही. हे अतिशय महत्वाचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाची मुद्दा असा असतो की आपली शेजारी पाजारी, आपले सिनियर ज्युनियर, आपले कॉलेजमधले प्रोफेसर्स वगैरे यांच्याशी नेटवर्कमध्ये राहा. लिंक्डइन प्रोफाईल सगळ्यात चांगलं. सोशल मीडियाचा तुम्ही असा पॉझिटिव्ह वापर करू शकता. त्यानंतर ह्या नेटवर्कमध्ये राहिल्यामुळे असं कळतं की आपला सिनियर, मी मगाशी उदाहरण दिलं सॅप, तुम्हाला कोणी सांगितलं की सॅपमध्ये जर प्रोग्राम केला, सर्टिफिकेशन केलं तर तुम्हाला चांगला जॉब मिळेल. आणि जर तुम्हाला माहिती असेल की तुमचा सिनियर तुमचा होता 2 वर्षापूर्वीचा, तो सॅपवर काम करतो, तुम्ही 100% त्याला डायरेक्ट अप्रोच करू शकता आणि त्याला विचारू शकता की बाबा हे खरं आहे का आणि याच्यामध्ये खरोखर संधी आहे का, हे क्रॉस व्हेरीफाय करू शकता. त्यामुळे नेटवर्क अतिशय महत्वाचं असतं. गरज पडल्यानंतर माणसाला फोन करणं आणि कॉन्स्टंटली टचमध्ये राहणं ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. त्यानंतर मेंटर, नेटवर्कच्या पुढची गोष्ट असते मेंटर. ज्या एखाद्या क्षेत्रामधला एखादा माणूस जर चांगला तज्ञ असेल तर त्या माणसाशी तुम्ही संबंध वाढवा. मी असं म्हणत नाही की फक्त फायद्यासाठीच वाढवा, एक जेन्युइन इंटरेस्ट म्हणून पण वाढवा, जेणेकरून तो मेंटर जो आहे तो तुम्हाला त्याची एजेंडा तुमच्यावर न थोपता व्यवस्थितपणे मार्गदर्शन करू शकेल किंवा कमीत कमी त्याची मदत तरी तुम्हाला सांगू शकेल, कोणताही बॅकग्राऊंड किंवा कोणते बॅगेज न ठेवता. त्यामुळे तुम्हाला असे मेंटर शोधता आले पाहिजे, नेटवर्क बनवता आलं पाहिजे. इंटर्नशिपसाठी तुम्हाला मिळतं का बघा. आणि त्यामुळे शेवटचं मला असं सांगावंसं वाटतं की तुम्हाला जर खरोखर करिअर करायचं असेल तर आणि तुम्ही जर गावामध्ये राहत असाल तर तो गाव पहिला सोडला पाहिजे. कारण जोपर्यंत आपला जॉब मिळत नाही तोपर्यंत गावामध्ये राहून जरी तुम्ही फ्रीलान्सिंग करत असला तरी पण तुमची पर्सनल रिझन असू शकतात किंवा फायनान्शियल रिझन असू शकतात, परंतु जोपर्यंत तुम्ही फील्डवर येत नाही, पॅव्हिलियनमध्ये बसून आपण मॅच कशी जिंकणार नाही का? जोपर्यंत आपण ग्राउंडवर उतरत नाही तोपर्यंत आपल्याला परिस्थितीचा आडाखा बांधता येत नाही, अंदाज येत नाही, वारा कोणत्या दिशेने वाहतोय, पिच वळणार आहे का, आउटफील्ड कशी आहे, बाकीचे प्लेयर्स काय कसं करतायत वगैरे. आणि त्या पब्लिकच्या त्या इंटेन्स प्रेशरमध्ये काम करण्याची सवय लावायची असेल तुम्हाला तर पॅव्हिलियनमध्ये बसून फायदा नाही, तुम्हाला आधी ग्राउंडवर उतरावं लागेल. त्यामुळे ते पहिलं करा. आणि सगळ्यात महत्वाचं कॉन्फिडन्स. मला माहिती आहे ग्रामीण एरियामधून आल्यानंतर आपल्याला कॉन्फिडन्स थोडा कमी असतो. मी जसं सुरुवातीला सांगितलं, समोरच्या व्यक्तीला काय वाटेल, आपला वेशभूषा. मी तुम्हाला सांगतो की जवळजवळ वयाच्या 18 वर्षापर्यंत मी इन्शर्ट पण करत नव्हतो, पण आता मी बाहेर जाताना पण इन्शर्ट करून जातो. एक सवयीचा पार्ट आहे तो. मी सगळ्यांना दाखवण्यासाठी म्हणून नाही, पण ती सवय झाली. I am more comfortable. सुरुवातीला पहिल्या पहिल्या वेळी मी जेव्हा थर्ड इयरला असताना इन्शर्ट केला होता कॉलेजच्या, तेव्हा मला वेगळं वाटत होतं, कारण मी फर्स्ट टाइम केला होता. म्हणजे अजिबात मला सांगायला लाज वाटत नाही, कारण मी साताऱ्याहून आलोय आणि माझं शिक्षण हे ग्रामीण भागामध्ये झालेलं आहे. त्यामुळे असे जे आणि इंग्लिश जेव्हा जेव्हा आपण बोलायला लागतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपण काय चुका करतोय वगैरे. तर 100% जसं येईल तसं बोला, असं हळूहळू ते सुधारत जातं आणि एका वेळेनंतर तुम्ही काय बोलता हे अतिशय महत्वाचं असतं, तुम्ही कसं बोलता याच्यापेक्षा. Language is a medium of communication. तुमचे विचार, you should be able to convey your thoughts, that's all, nothing more than that. मग ते ग्रॅमॅटिकली बरं आहे का वगैरे, ते ग्रामर नाझी वगैरे पण नंतर बघू दे, त्याची गरज नसते, त्याची गरज नंतर पडेल जर तुम्हाला तुम्ही त्या लेवलला गेलात तर आणि तुम्हाला तसं त्या त्या फील्डमध्ये काम करायचं असेल तर. त्यामुळे हे कॉन्फिडन्स पाहिजे, कन्सिस्टन्सी पाहिजे. अजिबात पळून जाऊ नका कोणत्याही प्रसंगामध्ये. जॉब तुम्हाला 100% मिळणारच आहे याची खात्री बाळगा. तुम्हाला nobody can stop you from getting a job, हे अतिशय महत्वाचं आहे. तुम्हाला जॉब मिळवण्यापासून कोणीही वाचू शकत नाही, फक्त तुम्ही सोडून.
त्यामुळे प्रयत्न करत राहा, जॉब 100% मिळणार आहे, चांगला जॉब मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर कष्ट केले, व्यवस्थित काम केलं तर तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. त्यामुळे करिअर आपलं 100% सक्सेसफुल होतच असतं. फक्त आपण योग्य दिशेने, योग्य ट्रॅकवर चालत राहिलं पाहिजे. पळत राहिला तर खूप छान, पण कमीत कमी चालत तर राहिले पाहिजे. स्वतःला अपडेट ठेवा, मेंटरच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, नेटवर्कच्या कॉन्स्टंट टचमध्ये राहा, इंडस्ट्रीवर नजर ठेवा, स्वतःचे स्किल्स अपडेट करा. अनलर्न, रिलर्न हे जे प्रकार आहेत, म्हणजे ज्या गोष्टी शिकल्यात पण त्याची गरज नाहीये ते आपल्याला विसरता आले पाहिजे, ज्या गोष्टी आपल्याला शिकायची गरज आहे ते आपल्याला लगेच शिकता आले पाहिजेत. तर या सगळ्या जर गोष्टी आपण केल्या कॉन्फिडेंटली आणि वेळेवर आणि रेग्युलरली, नियमितपणे, तर मला 100% खात्री आहे आपण आपलं कॉलेज कोणतं, आपला एरिया कोणता, आपली भाषा कोणती, आपलं इंग्लिश कसं आहे याच्यावर जास्त लक्ष न देता आपल्याला 100% 10, 12, 15 लाखाचा पॅकेज सहज मिळू शकतं. त्याच्याबद्दल मला 100% खात्री आहे. कारण टेक्निकली आपण खूप स्ट्रॉंग असतो, पण आपल्याला ते मांडता येत नाही. आपल्याला भीती वाटते की अरे मी काय करू आता वगैरे वगैरे. ते application of thought, application of mind is very important. आणि ते जर आपण केलं तर आपल्याला कोणी थांबू शकत नाही. ग्रामीण, रुरल, अर्बन वगैरे असा काही भेद आपल्या फक्त मेंदूमध्ये असतो, तो 100% विसरून जा and then just go ahead and do your work आणि तुम्हाला 100% यश मिळेल. धन्यवाद.